नाशिकच्या कळवण तालुक्यातील पाळे खुर्द येथील पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेल्या जागृत दैवत श्री अष्टभुजा देवी मातेच्या शारदीय नवरात्र उत्सवात सुरू असल्याची माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांनी दिली. दिनांक 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर सलग 9 दिवस चालणाऱ्या उत्सवास दररोज प्रभात फेरी, काकड आरती, हरिपाठ, ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचन, भजन व रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम. शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती यात्रा कमिटीकडून देण्यात आली. यंदा मोठ्या भक्तिभावानं आरतीसाठी अष्टभुजा मातेचरणी भाविक भक्त नतमस्तक होत असल्याचं पहिल्या दिवसापासून बघावयास मिळत आहे. तसेच कीर्तनास मोठ्या संख्येनं उपस्थित झाल्याने पाळे खुर्द नागरिकांमध्ये आनंदाचं व समाधानाचं वातावरण असून देवी मंदिर परिसरात सर्वत्र आकर्षक दीपरोषणाई करण्यात आली आहे. मंदिरसह परिसरात CCTV करडी नजर आहे. देवी मातेचा धार्मिक विधी व पूजा पाठाचे काम देवी मंदिराचे पुजारी पुरोहित ज्योती भास्कर श्री सुनील पाठक करत आहेत. अष्टभुजा देवी नवरात्र उत्सव पाळे खुर्द गावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यावर्षी पाळे खुर्द गावात शारदीय नवरात्र कीर्तन महोत्सवाचे 12वे वर्ष असून मोठ्या भक्तिभावात नवरात्र उत्सव सुरू असून भाविक भक्तांना कोणत्या प्रकारची असुविधा होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेण्यात आल्याचं उपसरपंच भरत भाऊराव पाटील यांनी माहिती दिली.
कालच 2024 नवरात्र उत्सव प्रारंभ झाला. नवरात्र उत्सवात रोज सकाळी काकडा 4 ते 6, त्यानंतर 10 ते 11 महापूजा, नंतर 3-4 वाजता ज्ञानेश्वरी पारायण होतं आणि रात्री कीर्तन 9 ते 11 कीर्तन महोत्सव. या ठिकाणी सर्वच कार्यक्रम जे असतात ते मोठ्या प्रमाणात होतात. या ठिकाणाला जे महत्त्व आहे ते 3.5 पीठांपैकी अर्धपीठ असलेल्या सप्तशृंगी मातेच्या पायथ्याशीच असलेली हे पाळेगाव आणि या ठिकाणी अष्टभुजा माता मंदिर आहे आणि त्या मंदिरात स्थापना जी मूर्तीची जी स्थापना झाली ती छत्रपती शिवाजी महाराज सुरतीहून येत असताना त्यांनी मुक्काम या ठिकाणी केला आणि त्यावेळेसच त्यांनी आई जगदंबेचं स्थापना केली आणि त्यावेळेसपासून ज्या ज्या परंपरा चालू आहेत ते सर्व पाळे ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात त्या पाळतात. वर्षभरातले उत्सव मोठ्या प्रमाणात असतात. पौष पौर्णिमेला एक मोठी यात्रा असते, त्याचप्रमाणे महाशिवरात्र या ठिकाणी चांगल्या प्रमाणात होते आणि असे कार्यक्रम वर्षभर होतच राहतात. तेव्हा जास्तीत जास्त भाविकांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घ्यायचा आहे आणि या ठिकाणी होणाऱ्या सर्व सुविधा पाळे ग्रामस्थांच्या वतीने केल्या जातात. धन्यवाद.